नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. नुकतीच नवी दिल्लीत एक जागतिक परिषद पार पडली.
हो, चोवीस जुलैला झाली होती ती. Global Summit on Artificial Intelligence, Emerging Tech Law and Governance, म्हणजे G A S I E T twenty twenty five.
अगदी. आणि याच परिषदेवर आपण आज जरा खोलात जाऊन बघूया. विषय आहे ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि इतर नवीन तंत्रज्ञान आणि त्यासाठी कायदे कसे असावेत.
बरोबर. ही परिषद पवन दुग्गल Associates, Artificial Intelligence Law Hub आणि Global A I Law and Governance Institute म्हणजे G A L G I यांनी मिळून आयोजित केली होती.
आणि मुख्य संयोजक होते डॉक्टर पवन दुग्गल, जे ए आय कायद्यातले आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ मानले जातात.
हो, अगदी. त्यांचं मोठं योगदान आहे यात.
तर आपल्याकडे या परिषदेबद्दल काही महत्त्वाची माहिती आहे. आपण आज हे समजण्याचा प्रयत्न करू की ए आयसाठी कायद्यांची इतकी गरज का आहे सध्या.
आणि परिषदेत नेमके कोणते मुद्दे महत्वाचे ठरले, काय चर्चा झाली?
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा नवी दिल्ली करार किंवा न्यू दिल्ली अकॉर्ड काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे.
नक्कीच. सुरुवात करूया उद्घाटन सत्रापासून. तिथे कायदा मंत्रालयाचे सचिव डॉक्टर राजीव मणी यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले की तंत्रज्ञानाचा गैरवापर टाळायचा असेल, पण त्याचवेळी नवनिर्मितीला म्हणजे इनोव्हेशनला पण चालना द्यायची असेल, तर आपल्याला किमान सक्षम नियमनाची म्हणजे मिनिमल इनेबलिंग रेग्युलेशनची गरज आहे.
अच्छा, म्हणजे खूप कडक कायदे नकोत.
हो, आणि त्यासोबतच त्यांनी प्रोॲक्टिव्ह सेल्फ रेग्युलेशनवर पण भर दिला. म्हणजे कंपन्यांनी स्वतःहून जबाबदारीने नियम पाळायला हवेत.
हे ऐकायला थोडं नाजूक बॅलन्सिंग ॲक्ट वाटते. नियम कमी पण गैरवापरही नको. हे ए आयसाठी इतकं महत्त्वाचं काय आहे?
अ, कारण ए आय इतक्या वेगाने बदलतंय, म्हणजे इतकं फास्ट डेव्हलप होत आहे की आज केलेले कायदे उद्या कदाचित लागूच पडणार नाहीत.
बरोबर.
म्हणून सरकारने फक्त बेसिक फ्रेमवर्क द्यावं आणि कंपन्यांनी स्वतः नैतिक नियम बनवून ते पाळावेत, असा तो विचार आहे. म्हणजे इनोव्हेशन थांबणार नाही.
पण मग त्याच सत्रात खासदार डॉक्टर रवींद्र नारायण बेहरा यांनी वेगळा सूर लावला असं दिसतंय. ते म्हणाले की भारतानं ए आय विशिष्ट कायदे लवकर आणावेत, नाहीतर पुढे आव्हानं वाढतील.
हो, त्यांनी तसा इशारा दिला, कारण त्यांना चिंता वाटते की नियमन नसेल तर मग काय? म्हणजे समजा ए आय सिस्टीमने चूक केली तर जबाबदार कोण?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
किंवा ए आयमुळे लोकांच्या नोकऱ्या गेल्या तर? या प्रश्नांची उत्तरं कायद्याशिवाय कशी मिळणार? त्यामुळे डॉक्टर बेहरा यांचं म्हणणं होतं की लवचिक पण स्पष्ट कायदे हवेत आणि ते लवकर हवेत.
म्हणजे एका बाजूला कमीत कमी नियमन आणि दुसरीकडे तातडीची गरज.
थोडा विरोधाभास नाही वाटत?
विरोधाभास नाही म्हणता येणार, पण चिंतेचे दोन वेगवेगळे पैलू आहेत असं म्हणूया. दोन्ही बाजूंना काहीतरी तथ्य आहे.
आणि परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर पवन दुग्गल यांनी तर दहा कायदेशीर तत्व मांडली म्हणे, जागतिक आणि राष्ट्रीय ए आय कायदे बनवण्यासाठी.
हो, त्यांनी दहा प्रिन्सिपल्स मांडली आणि त्यांनी हाच मुद्दा उचलला, इनोव्हेशन आणि कायद्याची देखरेख यातला समतोल.
क्या असतील अंदाजे ही तत्व?
म्हणजे त्यात मानवी मूल्य, पारदर्शकता, सुरक्षता, उत्तरदायित्व अशा गोष्टी असणार. बेसिकली ए आय कायद्याचा नैतिक आणि कायदेशीर पाया कसा असावा याचं मार्गदर्शन आहे ते.
हे इंटरेस्टिंग आहे. अच्छा, परिषदेत एकूण सहा मुख्य विषयांवर चर्चा झाली असं कळतंय. ए आय कायदा, पॉलिसी, गव्हर्नन्स.
हो, आणि त्यासोबतच सायबर सुरक्षा, मूलभूत हक्क, quantum computing, मेटाव्हर्स, regtech, legal tech असे बरेच गंभीर विषय होते.
क्वांटम, मेटाव्हर्स हे तर भविष्य वाटतंय अजून.
भविष्य आहे, पण त्याची तयारी आत्तापासून करावी लागेल ना. क्वांटम कम्प्युटिंगमुळे आजची सायबर सुरक्षा धोक्यात येऊ शकते. मेटाव्हर्समध्ये प्रॉपर्टी राईट्सचे प्रश्न येतील.
बरोबर. आणि रेगटेक म्हणजे?
रेग्युलेशनसाठी टेक्नॉलॉजीचा वापर आणि लीगल टेक म्हणजे कायदेशीर कामांसाठी टेक्नॉलॉजी. हे सगळं कायदेशीर प्रक्रियाच बदलून टाकू शकतं.
अच्छा, आणि यात आंतरराष्ट्रीय सहभाग पण मोठा होता म्हणता. भारत, स्वित्झर्लंड, ब्राझील.
हो, अमेरिका, स्पेन असे मिळून चाळीसपेक्षा जास्त तज्ज्ञ, डिप्लोमॅट्स, पॉलिसी ॲडवायझर्स होते. म्हणजे ही खरंच एक ग्लोबल चर्चा होती.
आणि या सगळ्या चर्चेचं फलित म्हणजे नवी दिल्ली करार दोन हजार पंचवीस. हा काय आहे नक्की? New Delhi Accord on A I and Governance twenty twenty five.
हा करार म्हणजे बेसिकली परिषदेत ज्या चर्चा झाल्या त्याचं सार आहे. एक डॉक्युमेंट आहे जे जगभरातल्या सरकारांना, रेग्युलेटर्सना, टेक कंपन्यांना अगदी.
मार्गदर्शन करेल.
ए आय आणि नवीन तंत्रज्ञानाचं गव्हर्नन्स कसं असावं यासाठीचा हा एक आराखडा आहे आणि महत्वाचं म्हणजे भारताच्या कायदा मंत्रालयाचा याला पाठिंबा आहे.
यामुळे जागतिक स्तरावर भारताची भूमिका मजबूत झाली असे म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. भारताने यात पुढाकार घेतला आहे हे स्पष्ट दिसतंय. या करारात सायबर सुरक्षा, बौद्धिक संपदा, डेटा प्रायव्हसी अशा सहा मुख्य गोष्टींवर भर दिलाय.
ओके, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर या नवी दिल्ली परिषदेने हे दाखवून दिले की ए आय आणि इमर्जिंग टेकसाठी स्पष्ट पण लवचिक अशा नियमांची आणि प्रशासकीय चौकटीची जगभरात गरज आहे.
बरोबर. आणि नवी दिल्ली करार हे त्या दिशेने टाकलेलं एक महत्वाचं पाऊल आहे ज्यात भारताचा पुढाकार दिसतोय.
पण एक विचार मनात येतोय. आपण पाहिलं की एकीकडे किमान नियमन हवंय जेणेकरून इनोव्हेशन थांबायला नको.
हो.
आणि दुसरीकडे डॉक्टर बेहरांसारखे लोक इशारा देत आहेत की मजबूत कायदे लवकर हवेत, नाहीतर धोका आहे.
अगदी, हाच तर कळीचा मुद्दा आहे.
मग हे ए आय नावाचं जे वेगाने धावणारं तंत्रज्ञान आहे, त्याच्या नवनिर्मितीला प्रोत्साहन देतानाच त्याचे धोके कसे टाळायचे, हा समतोल कसा साधणार?
हाच खरा मिलियन डॉलर प्रश्न आहे, नाही का?
या वेगात धावणाऱ्या गाडीला योग्य वेळी ब्रेक लावण्याची क्षमता ठेवूनही तिचा वेग कायम कसा राखायचा, हे बॅलन्स साधणं हेच मला वाटतं पुढचं मोठं आव्हान असणार आहे.